वादळी वाऱ्यामुळे सोसायटीतल्या पार्किंगवर असलेलं छत वाऱ्यानं उडून गेलं. यामध्ये सुदैवानं कुणीही जखमी झालेले नाही. फुरसुंगीतली ही दृश्य, प्रचंड वेगानं वारे वाहत होते आणि त्यामुळे पार्किंगवरचं संपूर्ण छत उडून गेलंय. यावेळेला इथे कुणीही नव्हतं, त्यामुळे सुदैवानं दुर्घटना टळली. तर पुण्यामध्ये मुसळधार पावसात दुसरीकडे होर्डिंग कोसळलेलं आहे. 7 ते 8 दुचाकी होर्डिंग खाली अडकल्यात.
ही राहिली फक्त.
पुणे अहिल्यानगर रस्त्यावर वाघोलीजवळ सणसवाडी इथे ही दुर्घटना घडली आहे. सुदैवानं यात कुणीही जखमी झालेलं नाही. तर दुसरीकडे फुरसुंगीत मंतरवाडी चौकात सुद्धा पावसामुळे फ्लेक्स कोसळलाय.
ही राहिली फक्त.
वादळी वाऱ्यानं पुण्यातील धानोरी पोरवाल रोडवर एक होर्डिंग पडलंय. सुदैवानं यातही कुणी जखमी झालेलं नाही. ही पुणे जिल्ह्यातलीच 4 दृश्य आहेत. 4 ठिकाणी मोठ्या दुर्घटना घडता घडता सुदैवानं वाचल्या आहेत.
ही राहिली फक्त.
कुणी या दुर्घटनांमध्ये जखमी झालेलं नाहीये. वाघोलीजवळ फ्लेक्स कोसळला, तर दुसरीकडे धानोरीमध्ये सुद्धा बॅनर कोसळलाय.
ही राहिली फक्त.
तर पुणे शहर आणि आसपासच्या परिसरात काल रात्री मुसळधार पाऊस बरसलाय. शहराच्या अनेक भागांमध्ये पाणी साचलं होतं. कोथरूड, पाषाण, बाणेर, औंध, शिवाजीनगर, डेक्कन आणि हडपसर यासारख्या भागांमध्ये जोरदार पाऊस झाला. तर लोणावळा, खंडाळा, ताम्हिणीमध्ये अतिमुसळधार पावसाची नोंद झाली. यामुळे रस्त्यांवर पाणी साचलं. स्थानिकांना अनेक अडचणींचा सामना यावेळेला करावा लागला.